नमस्कार, मी डॉक्टर दिलीप शिंदे, Crossline न्यूजमध्ये आपलं स्वागत. लोकसभा निवडणुकीनंतर भारतीय जनता पक्ष आणि काँग्रेस यामध्ये सध्या काय चाललंय हे आपण पाहत आहोत. भारतीय जनता पक्षामध्ये पराभवाची कारणं शोधली जात आहेत. या पराभवाचं खापर एकमेकांवर फोडण्याचा प्रयत्नही सध्या सुरू आहे. म्हणून भाजपमध्ये सर्व काही आलबेल नाही हे आपण बघितलं आहे. त्याच पद्धतीनं नांदेड जिल्हा काँग्रेस कमिटीमध्ये देखील सर्व काही आलबेल आहे असं नाही. लोकसभा निवडणुकीनंतर प्रमाणपत्र घेण्याचा वाद असो किंवा त्या ठिकाणी उपस्थितांची फोटो असतील, त्यानंतर माननीय खासदारांनी प्रसिद्ध केलेली जाहिरात असेल, त्या जाहिरातीमध्ये वापरलेले फोटो असतील, त्यानंतर नाना पटोले यांची भेट घेण्यासाठी गेलेला एक गट असेल किंवा राष्ट्रीय पातळीवरील जो विषय राहुल गांधी यांनी उचलून धरलेला आहे तो वैद्यकीय प्रवेशपूर्व चाचणी ज्याला आपण नीट म्हणतो त्या संदर्भातलं आंदोलन असेल, या सर्व ठिकाणी नांदेड जिल्हा काँग्रेस कमिटीमध्ये दोन गट पडलेत की काय अशी शंका घ्यायला सध्या जागा आहे. ही नाराजी आहे की गटबाजी आहे हे येत्या काही काळामध्ये आपल्याला दिसून येईल. परंतु एकीकडे BR Kadam Nanded उत्तरचे जिल्हाध्यक्ष, त्यांच्यासोबत अर्जुन रॅपनवाड जे राहुल गांधी यांच्या भारत जोडो यात्रेमध्ये सहभागी झाले होते, बालाजी चव्हाण, बालाजी गाढे आणि इतर बरेच जण हे एकीकडे BR Kadam काका यांच्यासोबत आहेत, तर दुसरीकडे अनेक ठिकाणी चित्र, ज्या फोटो, छायाचित्र, व्हिडिओ किंवा कार्यक्रम आपल्याला दिसत आहेत, तर त्या ठिकाणी खासदार वसंतराव चव्हाण आणि त्यांचे जवळचे नातेवाईक आणि नांदेड दक्षिणचे जिल्हाध्यक्ष माजी आमदार हनुमंतराव पाटील बेटमोगरेकर आणि त्यांची टीम एकीकडे दिसत आहे. तर हे जे दोन गट आपल्याला दिसत आहेत हे पदाधिकारी जरी काँग्रेसमध्ये गटबाजी नाही असं जरी स्पष्टपणे सांगत नसले तरी एकीकडे ही गटबाजी सुरू असल्याचं सर्वसामान्य नागरिकांच्या आणि कार्यकर्त्यांच्या लक्षात मात्र येत आहे. ही गटबाजी येणाऱ्या विधानसभा निवडणुकीसाठी काँग्रेससाठी मोठी घातक आहे. भारतीय जनता पक्षामध्ये जुने आणि नवे असा वाद सुरू असताना काँग्रेसमध्ये कधी नव्हे ते दोन जिल्हाध्यक्ष प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी नियुक्त केले. लोकसभा निवडणुकीच्या दरम्यान नाराजी नको, अशोकराव चव्हाण भाजपमध्ये गेल्यानंतर काँग्रेस खिळखिळी झाली होती आणि हे डॅमेज कंट्रोल भरून काढण्यासाठी दोन जिल्हाध्यक्ष नांदेडला काँग्रेसमध्ये मिळाले. एकीकडे BR Kadam ज्यांनी अनेक वर्ष अशोकराव चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली नांदेड जिल्हा काँग्रेस कमिटीचा कार्यभार त्यांनी सांभाळला आणि जे आमदार आहेत हनुमंतराव पाटील बेटमोगरेकर ते मुखेड विधानसभेचं नेतृत्व त्यांनी केलं होतं, त्यांच्याकडे दक्षिण मतदारसंघाची जबाबदारी देण्यात आली होती आणि अब्दुल सत्तार यांच्यावर शहर पदाची जबाबदारी देण्यात आलेली आहे. आणि चौथे आहेत ते खासदार वसंतराव चव्हाण. खरं तर वसंतराव चव्हाण हे काँग्रेसच्या एकूणच संघटनात्मक कार्यामुळं किंवा काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांमुळं किंवा दोन जिल्हाध्यक्षांमुळं निवडून आले असं जर कोणी दावा करत असेल तर तो दावा सपशेल खोटा आहे. कारण खासदार वसंतराव चव्हाण यांनीच कबूल केलं आहे की ही निवडणूक मतदारांनी हातामध्ये घेतली होती आणि मतदारांमुळेच आपण निवडून आलो असे त्यांनी कबुली दिली. त्यामुळं नांदेड लोकसभेची जागा आपल्या बळावर निवडून आली अशी जर कोणी वल्गना करत असेल तर काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांमध्ये किंवा जिल्हाध्यक्षांच्या डोक्यामध्ये हवा गेली की काय असंच आपल्याला म्हणता येईल. आणि अशी हवा जाणं येणाऱ्या विधानसभा निवडणुकीसाठी मोठी घातक ठरणार आहे. एकीकडे हनुमंतराव पाटील बेटमोगरेकर यांच्यावर भाजपाची बी टीम असा देखील आरोप होताना आपण पाहतोय. याचा खुलासा अद्यापर्यंत हनुमंतराव पाटील बेटमोगरेकर किंवा त्यांच्या टीमने केलेला नाही. जर असं असेल तर विधानसभेसाठी हे चित्र घातक ठरणार आहे. कारण जो फटका भाजपाला लोकसभा निवडणुकीमध्ये बसला तो फटका आता भाजप सहन करणार नाही किंवा जे डॅमेज झालेलं आहे ते कंट्रोल करण्याची परिपूर्ण तयारी भारतीय जनता पक्ष येत्या विधानसभा निवडणुकीमध्ये करू शकतो. दुसरीकडे अशोकराव चव्हाण भाजपमध्ये गेल्यामुळं अनेक जण नाराज झाले. जरांगे पाटलांच्या आंदोलनामुळं मराठा समाज हा भाजपाच्या विरोधात गेला आणि हे एकूण चित्र नांदेडमध्ये अशोकराव चव्हाण यांच्या राजकीय भवितव्यासाठी चांगलं नाही हे देखील आपल्याला लक्षात आलेलं आहे. आणि म्हणून आपलं राजकीय अस्तित्व टिकवण्यासाठी किंवा आपली राजकीय क्षमता किंवा जो काही दृष्टिकोन आहे तो दाखवण्यासाठी अशोकराव चव्हाण येत्या विधानसभा निवडणुकीमध्ये मात्र कंबर कसून कामाला लागतील हे देखील तेवढंच खरं आहे. म्हणून अशोकराव चव्हाण यांच्या मोठ्या आव्हानासमोर काँग्रेसचे हे दोन जिल्हाध्यक्ष आणि शहराध्यक्ष टिकतील काय हा देखील मोठा प्रश्न आहे. म्हणून नांदेड जिल्हा काँग्रेसमध्ये जी काही गटबाजी म्हणा किंवा नाराजी आहे ती दूर करण्यासाठी प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांना लवकरात लवकर पावलं उचलणं गरजेचं आहे. कारण हेच चित्र जर कायम राहिलं तर मोठा फटका विधानसभा निवडणुकीमध्ये नांदेड जिल्ह्यात बसू शकतो. आणि जे प्रभारी राज लोकसभा निवडणुकीमध्ये नाना पटोले यांनी या ठिकाणी निर्माण करून ठेवलेलं आहे, हे प्रभारी राज हटवून जी नाराजी आहे ती आत्ताच सहन केलेली बरी, कारण हे जे दोन प्रवाह काँग्रेसमध्ये सध्या सुरू आहेत हे दोन प्रवाह काँग्रेसला पराभवाच्या दिशेनं घेऊन जातील हे नक्की आहे. म्हणून हे प्रभारी राज हटवून नांदेड जिल्हा काँग्रेस कमिटीमध्ये एकच जिल्हाध्यक्ष देऊन संपूर्ण संघटनात्मक बांधणी आणि एक नेतृत्व देण्याची खरं तर गरज या ठिकाणी निर्माण झालेली आहे. कारण एकीकडे दोन जिल्हाध्यक्ष तिसरे शहराध्यक्ष आणि चौथे खासदार अशी एक चौकडी काँग्रेसमध्ये तयार झाल्यामुळं नेमकं कुणाकडं जावं आणि आपली फिर्याद किंवा आपलं म्हणणं कुणाकडे मांडावं अशी परिस्थिती किंवा अशी शंका, असा प्रश्न सर्वसामान्य कार्यकर्त्यांमध्ये निर्माण झालेला आहे. म्हणून काँग्रेसला एक नेतृत्व देण्याची गरज निर्माण झालेली आहे. याकडे नाना पटोले लक्ष देतील अशी अपेक्षा सर्वसामान्य नागरिक किंवा कार्यकर्ते व्यक्त करत आहेत. आणि ही जी नाराजी आणि गटबाजी आहे त्यामुळं कोण कुणाचा आहे हे अजूनही लक्षात न आल्यामुळं कुणावर विश्वास ठेवावा असं देखील पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांमध्ये बोललं जात आहे. म्हणून नांदेड जिल्हा काँग्रेस कमिटीला संघटनात्मक बांधणी आणि एक नेतृत्व देण्याची गरज सध्या निर्माण झालेली आहे. पुन्हा भेटूयात एका नवीन विषयासह. तोपर्यंत नमस्कार.